नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण संगमनेर तालुक्यातील करे या गावी आलेलो आहे. संगमनेर येथून 15 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. या ठिकाणी युवा शेतकरी यांनी मका पीक केलेले आहे. बघू शकतात, पूर्ण जवळजवळ 30 गुंठ्यांचा हा प्लॉट आहे. सध्या तीच व्हिडिओ शूट करताय, आपल्या कॅमेरा स्टँड नसल्यामुळे, पण ते कॅमेरा पुढे लाजत असल्यामुळे आता आपण चर्चा म्हणजे मकाविषयी पूर्ण माहिती सविस्तर सांगणार आहोत. तर कशा पद्धतीने त्याची निवड, योग्य व्यवस्थापन केलं पाहिजे. तर आता आपण सुरुवातीच्या काळात काय केलं पाहिजे, मकाचे बियाणामधील अंतर किती पाहिजे, मकाचे आपण जास्त उत्पन्न कसे घेऊ शकतो, किंवा सिलिकॉन असो किंवा जी वल्लीबिट्टी असते तिला आपण मार्केटमध्ये कसे सेल करू शकतो. त्याचप्रमाणे नसेल करायचे तर आपण दर्जेदार दाण्यांचे उत्पन्न घेऊन कसे उत्कृष्ट दर्जाचे म्हणजे 20 ते 30 गुंठ्यामध्ये आपण 18 ते 20 क्विंटलपर्यंत चांगली मका वाळी करू शकतो. त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांनो, मुरघास पण तुम्ही त्याच्यावरती सजेस्ट करणार आहे. ते कसे म्हणजे हे पूर्ण नियोजन या व्हिडिओमध्ये बनणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांचं आपल्या चॅनल म्हणजे भेंडीच्या गुपित या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात पहिल्यांदा आता आपल्याला जमिनीची तयारी आणि हंगाम समजून घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हिवाळ्याच्या सुरुवातीला किंवा पावसाळ्याच्या स्टार्टिंगला किंवा जानेवारीच्या सुरुवातीला जर तुम्ही मका करत असाल ना, त्यावेळेस तुम्हाला मकातील अंतर हे म्हणजे हिवाळ्यात करत असाल तर मका जास्त थोडी लांब असली तरी चालेल, पण ज्यावेळेस तुम्ही उन्हाळ्यात करणार ना त्यावेळेस काय होतं, पाण्याचा तुटवडा होत असतो शेतकऱ्यांना. त्यावेळेस अंतर आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. अंतरामध्ये आपल्याला थोडीशी दाटी ठेवली तर खूप खूप गरजेचं असते. म्हणजे 18 ते 20 सेमी म्हणजे जवळजवळ 1 फुटाला थोडंसं कमी म्हणजे 10 सेमी अंतर. त्या अंतरावर जर तुम्ही हितभर अंतर उन्हाळ्यात केली तर खूप योग्य. त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत कोणते वाण सर्वात उत्कृष्ट आणि आपण कोणत्या शेतामध्ये मका केली पाहिजे. तर तुमच्या काळीभोर जमीन किंवा मुरमाटी जमीन किंवा अशी थोडीशी मुरमाटी जमीन, काळीभोर किंवा तांबडी प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जमीन उपलब्ध असते तरी हे पीक खूप जोमात येतं. पण तुमच्याकडे त्याचे खत नियोजन व्यवस्थित असलं तर तुम्हाला मालामाल निश्चित करणार. तर सर्वात पहिल्यांदा आता आपण हे बघू शकतो त्याचा जमिनीचा pH ना आपल्याला 6 ते 7 पाहिजे आणि पाण्याची फक्त व्यवस्थापन योग्य असले पाहिजे. तर त्याचप्रमाणे आता आपण मकाच्या कोणत्याही व्हरायटी आपण या ठिकाणी लावल्या पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा आहे ज्या जास्त हायब्रिड आणि मुरघासाच्या दृष्टीने, सिलिकॉनच्या दृष्टीने, हिरव्या बिट्टीच्या दृष्टीने एकदा आल्या पाहिजे आणि बियाण्याच्या दृष्टीने पण आपल्याला चांगल्या दर्जेदार क्वालिटी भेटली पाहिजे आणि यांची उगवण क्षमता पण, अंकुरण क्षमता पण चांगली पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्रात एकदम उत्कृष्ट उगणाऱ्या म्हणजेच चांगल्या सर्वोत्कृष्ट वाणाशी मी 5 सांगतोय ते ऐका. महिको 61 आहे, NK 6240 आहे, Pioneer 3396 आहे, Bioseed 9544 आणि त्याचबरोबरीने Pruthvi 999 हे खूप उत्कृष्ट वाण आहे आणि शेतकऱ्यांच्या लोकप्रियतेने खूप हे उंचावरती गेलेले आहे. कंपन्यांचे नामांकित वाण आहे आणि शेतकऱ्यांच्या म्हणजे बियाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इथे फसवा होत नाही. आता आपण याच्यात बघू शकतो या म्हणजे हे पीक आपलं जवळजवळ 100-120 दिवसापर्यंत निघतं. तर आता आपण याचे नियोजन बघणार आहे, पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबरीने आपण खत व्यवस्थापन. सर्वात पहिल्यांदा पेरणीच्या वेळेस किंवा लागवडीच्या वेळेस आपण टोकन यंत्राने लागवड करू शकतो किंवा आपण पेरणी यंत्राने ट्रॅक्टर बरोबरीने, किंवा तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर टोकन यंत्राने करा, नाही तर पेरणी यंत्राने करा. ज्यावेळेस तुम्ही बैलांच्या याने करणार ना पेरणीना पेरतात ना, त्यावेळेस खूप मका दाट होते, अंदाज कळत नाही आपल्याला. त्याच्यामुळे तुम्ही सहजासहजी पेरणी ही बैलांच्या याने टाळा. तर त्याच्यानं सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, खतामध्ये DAP 10-26-26 सुरुवातीला हे खतं टाकायचं आहे. यांचं प्रमाण तुम्ही 1 क्विंटल किंवा एका एकरासाठी 125 किलो खूप चांगलं मानलं जाईल. दुसऱ्यांदा आपल्याला 20 ते 25 दिवसांनी मकासाठी ना शेतकरी बांधवांनो युरिया नायट्रोजन खत आहे ते आपल्याला 50 ते 60 किलो हे एका एकरासाठी तुम्ही पाण्यातून टाकताय तर पाण्यातून टाकत असेल तर खूप योग्य. त्याचबरोबरीने तुम्ही असे फेकत असता तर ते पण खूप योग्य आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे शेतकरी बांधवांनो 40 ते 45 दिवसांनी पुन्हा युरिया SOP म्हणजेच सुपर पोटॅश हे टाकायचं आहे. त्यांचं प्रमाण 30 ते 40 युरियाचं ठेवायचं आहे आणि पोटॅशचं प्रमाण ठेवायचं आहे आपल्याला 10 ते 20 किलो याच्यामध्ये. आणि आता सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्यांना खूप त्रासदायक आणि त्याच्यामध्ये म्हणजे ज्यावरती झाडावरती हे बघा, इथं बघू शकता तुम्ही खोड अशी आळी येते, झाडांचे पानं खराब करते आणि याच्यावरती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे झाडाची मंदावती होते किंवा ज्यावेळेस आपण मुरघास करतो ना शेतकरी बांधवांनो, त्यावेळेस गायांच्या पोटात जाऊनसुद्धा आजारी करण्याची क्षमता या खतरनाक आळीची असते. तर त्याच्यावरती आता आपण हे बघणार आहोत शेंडा आळीसाठी खूप महत्त्वाचं. तर आता याची लक्षणे कशी ओळखायचे शेतकरी बांधवांनो, आपल्या शेंड्यात छिद्र असतात, कणसामध्ये किंवा दाण्यामध्ये मोठमोठ्या आळीचे होल असतात आणि झाड जागीच वाळणे, वाकणे याच्या हे लक्षणे दिसतात. तर याच्यावरती आपल्याला उपाय करायचा आहे. क्लोरास्टोनिम्प्रोल हे आपल्याला 20% SC आणि त्याचप्रमाणे 0.4 मिली लिटर घ्यायचं आहे. स्पिनोसाईड हे आणि एमॅक्स्टियन हे आपल्याला 0.5 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे शेंड्यात वाळू प्लस कार्बोफ्युरॉन दाणे टाका, त्यामुळे नैसर्गिक संरक्षण या ठिकाणी आपल्याला होईल. थोडंसं अडथळा आलेला आहे आपल्याला बोलण्यात, त्याचप्रमाणे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या फवाऱ्यांचे नावे सांगेन, थोडेसे माझ्याकडून बोलण्यात अडथळा आलेला आहे त्याच्यामुळे. तर आता आपण हे बघू शकतो कणीस वाढ व कणसाची तोडणी कधी करावी, तर त्याच्यासाठी आपल्याला करायचं आहे जवळजवळ 65 ते 75 ते 80 दिवसात या 3 टप्प्यामध्ये तुमची हिरवी कणस तोडी करू शकतात. त्याचबरोबरीने कणीस मोठं होण्यासाठी तुम्ही 10-26-26, त्याचबरोबरीने युरिया अजून 0-0-56 या खतांचं, दाणेदार खतांचं ज्यावेळेस तुम्ही उपयोग करशाल त्यावेळेस आपलं मकाचं कणीस काय एकदम उत्कृष्ट होतं. आता ही मकाची लागवड केली होती यांनी म्हणजे थंडी पडायच्या अगोदर, म्हणजे हिला जवळजवळ म्हणजे 42 का 43 दिवस झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. बघू शकतात किती मस्त मका झालेला आहे. आणि अजून तुम्हाला ही फक्त 8 ते 15 दिवसात आपल्या डोक्याच्या वरती ही मका जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे, दाणे कडक व्हायला लागले की कणसाचे केस आपल्याला तपकिरी या ठिकाणी दिसतात, ते सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, बेसिक नॉलेज. आता हे तुम्हाला तोडायचं आहे किंवा तुमच्या दोन प्रकारे, दाणेदार तुम्ही करू शकतात आणि त्याचप्रमाणे हिरवी बिट्टी पण तुम्ही विकू शकतात. आता मुरघासाचे किंवा दुधाळ अवस्थामध्ये आपल्याला म्हणजे एखादा शेतकरी काय करतो, मकाला मध्येच सोंगण्यास सुरुवात करतो. ज्यावेळेस कवळी बिट्टी असते आणि गाया मुरघासाला एकदम दुधाला चांगले वाढवण्यासाठी तुम्ही या पद्धतीने करू शकतात. आणि त्याच्यामुळे आज तुम्ही कट करून मुरघास करून ही गायाला दिलं तर खूप उत्कृष्ट आणि बाजारातही तुम्हाला चांगल्या दुधामध्ये वाढ होते. तर त्याचप्रमाणे आता आपल्याला बुरशीजन्य रोगमध्ये मेटॅलिक्सल फवारणी करायची आहे आपल्याला. त्याचप्रमाणे प्रति एकरमध्ये आपल्याला 18 ते 20 क्विंटल आरामात वाळेल आपल्याला मका निश्चित होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर केली तर हे व्यवस्थापन तुम्हाला खूप मार्गदर्शनाच्या दृष्टीने योग्य व्हिडिओ वाटला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जे आपल्याला फवारण्याचे नावे वाचता नाही आले ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मी निश्चित करून पूर्ण फवारे, खते कोणते टाकले पाहिजे आणि कोणते बियाणे जे लागवड केली पाहिजे पूर्ण तुम्हाला माहिती पुन्हा एकदा डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या मिळून जाईल. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.